रमेश मोहिते याच्यावर सही कर बाबा. बंडल ठेव, पहिलं बंडल ठेव. हा, सही कर. हा. दे तिकडे, दे दे तिकडे, दे तिकडे. बंडल ठेव, बंडल ठेव, राहू दे. हा, सही कर. विलासराव तुम्ही आता.
मी एका अटीवरच सही करीन.
कार बाबा?
आमच्या आघाडीचं नेता तात्या आहेत, तेव्हा तात्यांनी अगोदर सही करावी, मगच आम्ही सही करू.
बर.
मगच आम्ही सही करणार.
तात्या, मेंबर लोक एवढा तुम्हाला मान देतात, तुम्हीच अगोदर सही करा.
<laughs> करेक्ट शिस्तीनं. हा
असं बरं. विलासराव सह्यांचा कागद घ्या. राजाराम बापू पेन कुठे?
ठीक आहे.
आता सही करतो म्हणल्यावर तुम्हाला जरा डिमांडच पैसे द्यायला पाहिजेत. बाबाराव, पैसे आणि सह्याचं ते
राहू द्या राहू द्या, पैसे कुठे जात्यात होय? हा
मग करा की सही. पेन घ्या.
पेन? अहो पेन आमच्या गावात बाण बघितला नाही, आमचा आपला आहे अंगठा, माहिती आहे ना हो?
बर बापू, पॅड आणलंय ना?
आणलंय की.
हा, बरं झालं. हा करा.
मी अंगठा उठवीन, पण त्या अगोदर मला एक प्रॉमिस केलं पाहिजे.
अहो बोला तरी तात्या.
मला शिक्षण समितीचा चेअरमन करणार असला तरच ह्यो अंगठा उठवीन.
एवढंच होय तात्या. अहो त्या जागेवर तुमच्यापेक्षा लायक माणूस दुसरा आहेच कुठं आपल्याकडं? चेअरमन पद दिलं, उठवा.
मग ह्यो अंगठा उठवला. आणा कागद.
हे घ्या
हा हा
तात्या, इथं इथं.
इथं वय. पोरानो करार सया.
सुरळीत पार पडलं बरं का. गट्टा घ्या बाबा. तुझा घे बाबा. चल चल. बघू विलासराव, झालं तुमचं समाधान? बा मंडळी, इथे सगळी व्यवस्था केलेली, काही संकोच करायचा नाही. नाच गाणं खाणं पिणं आणि झोपणं सुद्धा. आजची रात्र मजेत काढायची. बाहेर आमची मित्रमंडळी आल्या तिकडे जायचं. तात्या चला, दोस्त लोकांची तुम्हाला ओळख करून देतो.
चला.